नमस्ते. हे आहे आपलं बेलाचं झाड. हे छोटंसं आहे. ॲक्च्युली माझ्या वडिलांनी मला एक फळ दिलं होतं बेलाचं आणि त्यापासनं मी त्याच्या बिया लावून आणि हे प्लांट तयार केलं. आणि मागच्या वर्षी श्रावणी श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारच्या दिवशी मी बऱ्याच लोकांना त्याची रोपं दिलीत. त्यातलं एक रोप मी माझ्यासाठी ठेवलं होतं आणि त्यातल्या त्या रोपाला हे दुसरं फुटलं आहे आणि छान ग्रोथ होती आहे. छोट्या कुंडीत होतं, आता मी ह्या ग्रो बॅगमध्ये लावलं आहे. त्याला माती कमी पडली आहे बहुतेक, त्याची माती वाढवूयात काही दिवसांनी. सुंदर आहे. अजून त्याला तीन पानं फुटायची आहेत ॲक्च्युली. आणि तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, परंतु याची पानं खाल्ल्याने तुमच्या शरीरातली उष्णता कमी होते आणि बेलफळाचा ज्यूस पिल्यानेही तुमच्या शरीरातली उष्णता कमी होते.